श्री स्वामी समर्थ. आज आपण तळी भरण्याची पद्धत जाणून घेणार आहोत. तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यामध्ये पैसा, सुपारी, त्यावर नागवेलीची पाने ठेवून खोबरे वाटी ठेवतात व याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतात. सदानंदाचा येळकोट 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 मल्हार येळकोट, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगारा को कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. तळी भरल्यानंतर पुढील ध्यान हात जोडून म्हणावे. ध्यान, मराठी ध्यान. गंगा म्हाळसा दोन्हीमध्ये मणिद्वीप मल्हारी, ध्यान करावे आपल्या मनी प्रसन्न ते होतील. खडग त्रिशूल डमरू कपालधारी, ऐसा चतुर्भुज मल्हारी, ध्यातो मी हृदयांतरी प्रसन्न त्र्यंबक तो व्हावा. चारी पुरुषार्थ तुझ्या कारणे सिद्धीस जाती सर्वदा, करावे तू माझे रक्षण, जय व्हावा मम निर्विघ्न पूर्ण. भूत प्रे भूत प्रेत पिशाच देवगण वर देसी तू सर्वांना. असे ध्यान झाल्यानंतर आपला तळी भरण्याचा जो विधी आहे तो पूर्ण होतो.